देशात थोड्याच कालावधीत सर्वच निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या देशातील नागरिकांना आपली नावे मतदार नोंदणीत नोंदवावी व ज्यांनी नोंदवले आहेत त्यांनी तपशील तपासावा अशा सूचना दिल्या आहेत. बदलापुरातील समाजसेवक हर्षद भोपी यांनी देखील नागरिकांना याबद्दल महत्त्वाचं आता आवाहन केलं आहे. मतदानाचा अधिकार हा सर्वात मोठा अधिकार आहे. हा अधिकार सर्व अठरा वर्षांवरील नागरिकांना मिळावा यासाठी हर्षद भोपी यांनी अठरा वर्षांवरील युवा पिढीला आवाहन केलं आहे. तसेच मतदार नोंदणीमध्ये नाव असलेल्यांनी त्यांचा फोन नंबर, पत्ता व फोटो हे तपासून घ्यावे. जर काही चूक असेल तर त्या चुकीची दुरुस्ती करावी असं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. त्याचबरोबर शाळा, कॉलेज व संस्था यांच्या माध्यमातूनही युवा पिढीला जागृत करणं गरजेचं आहे असं वक्तव्य देखील हर्षद भोपी यांनी केलं आहे. काय आवाहन केलं आहे हर्षद भोपी यांनी जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या सूचनेनुसार आपणास मी आवाहन करतो की आपण आपले नाव मतदार यादीमध्ये नोंदणी केली नसेल तर लवकरच मतदार यादीमध्ये आपले नाव नोंदणी करून घ्या. ज्याची वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा सर्व नागरिकांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये नोंदणी करणे गरजेचं आहे. आपल्याला आपला मतदानाचा अधिकार हा मिळवण्याकरता आपण आपलं नाव आपल्या मतदार यादीमध्ये नोंदणी करणे व ज्यांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदणी केलेलं आहे त्याचा तपशील तपासून पाहणे, आपला फोन नंबर, आपला ॲड्रेस, आपला फोटो हा त्यामध्ये काही चुकीची दुरुस्ती असेल तर ती नक्कीच करून घ्या. लवकरच लोकसभेचं इलेक्शन होणार आहे, यानंतर राज्यसभेचं इलेक्शन होईल, यानंतर विविध महापालिका, नगरपालिका तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद याचे इलेक्शन होणार आहेत. याचा घटक जर आपणास व्हायचा असेल तर आपण आजच आपल्या जवळच्या महापालिका महापालिका विविध संस्था या तसेच भेट देऊन किंवा ऑनलाईन आपण आपलं मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करून आपण आपला मतदानाचा अधिकार हा मिळवला पाहिजे. मतदानाचा अधिकार हा खूप मोठा अधिकार आहे. यामध्ये आपण आपलं हक्काचं ज्या समस्या आहेत, विविध परिसरातील समस्या, विविध अडचणी, तसेच नवीन जे प्रकल्प आपणास आवश्यक आहेत त्याची हक्काने आपण आपल्या उमेदवाराला याची सूचना, याची जाणीव करून देऊ शकता. याकरता मी आपणास एक आव्हान करीन की आपल्या परिसरातील जेवढे शाळा, कॉलेज किंवा ज्या संस्था आहेत तेथील आपलं मित्रमैत्रिणी, विद्यार्थी यांना नक्की याविषयी जनजागृती करा की आपण आपले वयाची जर अठरा वर्ष पूर्ण केले असतील तर आपण आपलं मतदार यादीमध्ये नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bharat.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.